अंबरनाथमध्ये धावत्या स्कूल व्हॅनमधून विद्यार्थी रस्त्यावर पडल्याची धक्कादायक घटना सोमवारी सकाळी घडली होती. या अपघाताचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील कैद झाला होता. या प्रकरणी खासगी इको व्हॅन चालक आणि व्हॅनमधील मदतनीस असलेल्या दोन महिलांवर अंबरनाथ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर विद्यार्थ्यांची सुरक्षितता लक्षात घेऊन अशा घटना वारंवार घडू नये यासाठी युवासेना निरीक्षक निखिल वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेनेच्या शिष्टमंडळाने मंगळवारी गटशिक्षण अधिकारी व्ही एस पोतेकर यांना निवेदन दिले. यावेळी शहरात काही स्कूल व्हॅनमार्फत अवैधरित्या विद्यार्थ्यांची वाहतूक सुरू असून अशा वाहनचालक आणि संबंधितांवर कठोर कारवाईची मागणी युवासेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली.
आज आम्ही अ, शिवसेना शहर प्रमुख आमचे माननीय श्री अरविंदजी वाळेकर आणि युवा सेना निरीक्षक श्री निखिलजी वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही गट शिक्षण अधिकारी अंबरनाथचे जे आहेत डॉक्टर, त्यांना आम्ही पत्र देणार देण्यासाठी आलो आहोत युवा सेनेतर्फे आणि शिवसेनेतर्फे, की अशी जी घटना आहे विद्यार्थी व गाडी गाडीमधून पडण्याची किंवा काही विद्यार्थ्यांच्या स्कूल बसला किंवा स्कूल व्हॅनला अपघात होण्याची, ही वारंवार अंबरनाथ शहरामध्ये घडत आहे. आणि याच्याकडे अंबरनाथचं तहसीलदार किंवा प- शिक्षण प्रशासन किंवा पोलीस प्रशासन किंवा आर टी ओ असतील, हे कानाडोळा सर्रासपणे करत आहेत. त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही, त्याचे कुठल्याही प्रकारची अ, संरक्षण म्हणजे संरक्षण झालं पाहिजे मुलांना, त्याची काळजी घेतली जात नाही. यासाठी आम्ही आज पत्र देण्यासाठी आलेलो आहे. जर येणाऱ्या काळात जर अ, पोलीस प्रशासनाने आणि तहसीलदार साहेबांनी आणि गट शिक्षण अधिकाऱ्यांनी जर यावर योग्य ती कारवाई केली नाही तर आम्ही युवा सेना आणि शिवसेनेतर्फे रस्त्यावर उतरून आंदोलन.
जे कोणते पण बसेस असतील, व्हॅन असतील, त्याच्यानंतर रिक्षा असतील, रिक्षामध्ये तर आपण चाइल्ड लॉक हा सिस्टम लावू शकत नाही, परंतु जर बस किंवा व्हॅनमध्ये चाइल्ड लॉक हा सिस्टम प्रत्येक वाहनामध्ये अनिवार्य असला पाहिजे. याची तपासणी वेळोवेळी झालेली पाहिजे. त्याचबरोबर ह्या ज्या गाड्या विद्यार्थ्यांना घेऊन घेऊन जाणार जायला यायला ज्या ज्या गाड्या यूज होत्या त्या गाड्यांचं गाड्यांचं फिटनेस आहे की नाही, आर टी ओकडून त्याचं वेळोवेळी फिटनेस तपासणी केली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे शाळा प्रशासनाकडे आमची मागणी आहे, तुमच्याकडे जे कोणते रिक्षा, बस किंवा व्हॅन येत असतील त्या वाहनांमध्ये आर टी ओने दिलेल्या नियमानुसार पोरं तेवढीच बसत आहेत की नाही याची चौकशी ही शाळांनी केली पाहिजे. शाळा फक्त अवाढव्य लाखो रुपये पैसे घ्यायला बनवलेली नाही आहे. तुम्ही तुमची जबाबदारी ढकल पुढे ढकलत आहात, ते चालणार या अंबरनाथ शहरामध्ये नाही. तुम्ही तुमची जबाबदारी पूर्णपणे पार पडली पाहिजे.
तर संबंधित शाळेकडून याबाबत अहवाल घेतला असता स्कूल व्हॅन ही शाळा प्रशासनाने पुरवलेली नसून पालकांनी स्वतः व्हॅनची व्यवस्था केली होती. तसेच संबंधित चालकाने याची कोणत्याही प्रकारची परवानगी घेतलेली नाही. त्यामुळे या प्रकरणाची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येईल असे गटशिक्षण अधिकारी पोतेकर यांनी सांगितले.
कालची अंबरनाथमधली विद्यार्थी व्हॅनमधून पडण्याची घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे. त्याच्यामध्ये दोन विद्यार्थी अपघातग्रस्त झालेले आहेत आणि आत्ता त्यांची तब्येत चांगली आहे. तर आम्ही त्याच्याबद्दल शाळेकडून अहवाल मागवलेला आहे. तर त्याच्यातून असं कळतंय की ते जी व्हॅन होती ती पालकांनी त्यांच्या स्तरावर हायर केलेली होती, ती शाळेची स्कूल बस नव्हती आणि जो ड्रायव्हर होता त्या ड्रायव्हरनी विद्यार्थ्यांना ने आण करण्यासाठी जे आर टी ओ विभागाचं परवानगी आवश्यक परवानगी होत्या त्या कुठल्याही घेतलेल्या नाहीत. त्या त्याबद्दल त्याविरोधात एफ I R दाखल झालेला आहे. अशा घटना पुन्हा घडू नयेत म्हणून आजच अंबरनाथ तालुक्यातील सर्व शाळांसाठी शासनाच्या मार्गदर्शक तत्वांना पालन करण्यासाठी पुन्हा एकदा परिपत्रक काढण्यात येईल आणि ह्या संदर्भात आर टी ओ विभागाशीही पाठपुरवठा कर पाठपुरावा करण्यात येईल. पालकांनी ज्या वाहनातून आपल्या मुलांची ने ने आण शाळेकडे होते आहे त्या पालका त्या वाहनाकडे त्याच्या चालकाकडे तशी ने आण करण्याचा परवाना आर टी ओ विभागाकडून प्राप्त झालेला आहे का याची तपासणी करणं, त्याची शहानिशा करणं हे आवश्यक आहे आणि त्यामुळे अशा घटना टाळता येतील. त्याच्यावर कोणाचं तरी नियंत्रण जे संबंधित विभागाचं आहे ते आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळं पालकांनी याची पूर्णतः खबरदारी घ्यावी. शाळेच्या जर स्वतःची जर स्कूल बसेस असतील किंवा शाळेनं तशा प्रकारच्या जर हायर केल्या असतील तर शाळेमध्ये परिवहन समिती असते आणि त्या परिवहन समितीने या गोष्टींवर पूर्ण नियंत्रण ठेवणं आवश्यक असतं. त्याच्या महिन्याला बैठका घेऊन त्यामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं पोलीस पडताळणी पत्र किंवा त्यांच्याकडे लायसन्स आहेत का, गाड्यांचे स्वतःचे इन्शुरन्स झालेत का आणि ड्रायव्हर व्यतिरिक्त स्कूल त्या स्कूल बसेसमध्ये विद्यार्थ्यांना स्कूल बसमधून उतरवण्यासाठी आणि चढवण्यासाठी मदतनीस असण्याची अपेक्षा आहे. त्याच्यामध्ये कायद्याने ते बंधनकारक आहे. परंतु ह्या ज्या प्रायव्हेट बसेस प्रायव्हेट व्हॅन्स आहेत त्या पालकांनी त्यांच्या स्तरावर हायर केलेल्या असल्यामुळं त्याच्यामध्ये पालकांनी जास्त खबर खबरदारी घेणं गरजेचं आहे. त्याच्या संदर्भातला अहवाल आणि जी प्रत्यक्ष स्थळावरची भेट दिल्यानंतरची जी स्थिती आहे ती मी पाहून त्याचा अहवाल शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांना पाठवेन आणि याबद्दलचे निर्णय घेण्याचे अधिकार शिक्षणाधिकाऱ्यांना आहेत. त्याच्यासाठी मी अहवाल आजच पाठवणार आहे.